यांची भेट झाली म्हणजे काही असंच काही भेटी होत नसतात, काहीतरी कारण असतं. आणि कोणत्याही राजकीय नेते ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला हे मराठी साहित्य संमेलन वगैरे हा निव्वळ पोरखळेपणा आहे, हे निमित्त आहे. त्याच्या माध्यमातून एक राजकीय डाव सुद्धा साधला जाऊ शकतोय. आणि एक कमेंट आठवण करून देतोय, रिसेंटली संदेश अनफिल्टर्ड बाय संदेश नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावर नितीन गडकरी यांचा इंटरव्ह्यू झाला होता. त्या मुलाखतीमध्ये नितीन गडकरी यांनी स्वतः म्हणलेलं आहे की कोणतेही दोन राजकीय नेते ज्या वेळेला भेटतात त्यावेळेला राजकीय चर्चा होते म्हणजे होतेच. आणि असेच कोणते दोन राजकीय नेते भेटत नाहीत. आणि नितीन गडकरी यांनी स्पष्टपणे सांगितलंय की ते काही आमचे कामं करतात, आम्ही काही त्यांचे कामं करतो, हे दोघांचं साटलोटं चालूच असते. म्हणजे माझे शब्द जरी वेगळे असतील पण त्यांची भावना तीच होती नितीन गडकरी जे बोलत होते. कारण पवार साहेब नरेंद्र मोदींच्या खूप जवळचे माणूस आहे आणि नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केलं होतं की ते माझे राजकीय गुरु आहेत. त्यामुळे या गोष्टींना खतपाणी देण्याचं काम स्वतः पवार साहेब सुद्धा करतात. आता सर्वात महत्वाचं या गोष्टीचा भाग हा आहे की पवार साहेब भाजपसोबत जातील का? तर मला तर असं वाटतं की पवार साहेबांनी जाऊ नये आणि ते जाणार सुद्धा नाही आहेत, कारण राजकारणाच्या शेवटच्या टप्प्यावर आता पवार साहेब आहेत आणि त्यांनी आजपर्यंत जी पुरोगामित्वाची म्हणजे पुरोगामी विचाराचा जो पलडा आहे किंवा जो विचार आहे त्यांनी जपलेला आहे तो अजून सुद्धा म्हणजे शेवटापर्यंत सुद्धा कायम ठेवावा अशी माझी इच्छा आहे आणि ते ठेवतील सुद्धा. कारण त्यांना जो डाग लागेल, म्हणजे डाग म्हणता येणार नाही त्याला, <laughs> जो पुरोगामी विचार आहेत त्यांनी जपलेला तो भाजपसोबत जाऊन तो विचार संपवण्याचं काम पवार साहेब करणार नाहीत असं मला मनापासून वाटतंय आणि ते करू नये हे सुद्धा वाटतंय. आणि जेणेकरून मी म्हणतोय ते खरं व्हावं आणि पवार साहेब अशी चूक करणार नाहीत असं मला ठामपणे वाटतंय. आणि पक्षबंदीचा जो कायदा आहे पक्षांतरबंदीचा, त्याचा विचार करता पवार साहेबांचे किमान 5 खासदार फोडावे लागतील तरच अजित पवार गटाच्या खासदारांना कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळेल. आणि भाजप पूर्ण प्रयत्नामध्ये आहे यांना आतमध्ये घेण्यासाठी, कारण नितीश कुमार यांच्यावर म्हणजे आता एक घोषणा झालेली आहे की 14 जानेवारीपर्यंत नितीश कुमार सत्तेतून बाहेर पडतील, अशा घोषणांना आता सुरुवात झालेली आहे. आणि लालू प्रसाद यादव यांनी त्यांचं स्वागतच केलेलं आहे इंडिया आघाडीमध्ये. पण असं होईल असं मला वाटत नाहीये, कारणच तसे आहेत काही काही की ते आले, कारण नितीश कुमार बेभरवशाचा माणूस आहे, नितीश कुमाराचा काहीच अंदाज लावता येणार नाही आणि पवार साहेब त्याचा फायदा घेतील असं या वेळेला तर वाटत नाहीये. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि पवारांची गोष्ट पुढे काय होईल, राष्ट्रवादीची गोष्ट काय होईल, अजित पवारांच्या गोष्टीचं पुढे काय होईल हे पाहतच राहू.